मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा कालीज, अखंड महाराष्ट्रामध्ये ज्याला देव मानलं जातं असा बकासूर. बघूया बकासूरच्या भोवतीशी पब्लिक आणि बकासूरला. मित्रांनो, बघू शकता समोरच आहे बकासूर, महाराष्ट्राचा देव, एक महादेवाचा नंदी म्हणजे बकासूर. आणि पब्लिक देखील बघू शकता समोरची.
मित्रांनो, ज्या नंदीची आपण वाट बघत होतो तो नंदी फायनल.
मित्रांनो, मोईल शेट आणि बकासूर आणि मामा देखील इथे सर्व, म्हणजे पूर्ण टीम आज बकासूरच्या पाठीमागे आपल्याला बघायला वाटते. आणि पब्लिक बघू शकता मित्रांनो, समोर आहे ना बकासूरची सेवा, कारण का एक देवाची सेवा. ऊन पडतं आता, कारण का आता उन्हाचा तडका ना बराच जास्त आहे, त्याच्यामुळे आता कुठेतरी बकासूरला सावली भेटावी, ज्या ज्या कारणावर आज चालू आहे सर्व काही नियोजन.
मित्रांनो, ज्या जोडीची
सकाळी आलो 8, 8, 8:30ला आलो. दोन तीन काढलं.
मथुर पण आला. मथुर थोडा लांब आहे. ते आपण ना हे. अरे लय लय बरं वाटलं, बघून लय बरं वाटलं.
मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला ज्या जोडीची आवड होती ना, मथुर आणि बकासूर, ती जोडी आज मैदानामध्ये पळताना दिसेल आपल्याला. आणि ते जोडीला बघण्याचा क्रेज एक वेगळाच असेल, आनंद एक वेगळाच असेल. नक्की 27व्या गटामध्ये बकासूर आणि मथुर बघायला भेटेल.
मी चाललो तो.